नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचे सी पी मुंबई चालक, सी पी मुंबई शिपाई आणि कारागृहाचे हॉल तिकीट आलेच असतील, सर्वांनी ते डाउनलोड केलेच असतील. तरी विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला जाताना किंवा परीक्षेच्या केंद्रावरती जाण्यापूर्वी नेमकी काय काय काळजी घ्यायची जेणेकरून तुमचा पेपर हा खूप चांगल्या प्रकारे जाईल आणि तुम्ही खूप शांत डोक्याने पेपर सोडू शकाल, या सर्व गोष्टींचं मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. आणि चला आपण आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. जे विद्यार्थी गावावरून मुंबईला येणार आहेत पेपरसाठी, त्यांनी पेपरच्या आदल्या दिवशीच, तुमचा जेव्हा पेपर असेल त्याच्या आदल्या दिवशीच तुम्हाला मुंबईत यायचं आहे. कारण सकाळी तुमचा साडेदहाचा पेपर असल्याकारणाने जर तुम्ही गावावरून रात्री निघालात आणि देव न करो काही गाडीमध्ये बिघाड झाला किंवा रेल्वेने जर येत असाल तर रेल्वे जर लेट झाली तर तुम्हाला पेपरच्या सेंटरवरती जायला खूप धावपळ होईल आणि धावपळ झाल्यानंतर जे तुमची चिडचिड आणि जी मानसिकता खराब होईल त्यामुळे तुमचा सर्व त्या पेपरवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शक्य झाल्यास नाही म्हणणार, पण आदल्या दिवशीच या, कारण एवढ्या वर्षाची मेहनत तुमच्या काही चुकांमुळे जर बिघडणार असेल तर ती चुका करूच नका. त्यामुळे आदल्या दिवशी तुम्ही मुंबईला या. राहायची सोय नसेल तर कुठल्या नातेवाईकांकडे राहा किंवा काही हॉटेल्स आहेत, ग्रुप करून तुम्ही राहू शकता. या प्रकारे तुम्ही काही ना काही सोय करा. जसं ग्राउंडला राहण्याची सोय होती तशी आता पेपरला अजून तरी अद्याप माहिती नाही आहे की राहायची सोय आहे की नाही, पण नसणारच, कारण पेपरचे सेंटर हे ऑल ओव्हर मुंबईमध्ये वेगवेगळ्या शाळांमध्ये आहेत. त्यामुळे आपली सोय आपणच करायची आहे. आदल्या दिवशी पेपरला या आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही आपल्या सेंटरवरती लवकर जायचं आहे, जेणेकरून तुमची धावपळ होणार नाही. आपलं एक्झाम सेंटर हे कोणत्या रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे हे आत्ताच माहिती करून घ्या, म्हणजे जर तुम्हाला ऐन वेळेला तुम्हाला तुमची धावपळ होणार नाही किंवा त्या सेंटरवर जाण्यासाठी किती वेळ लागतो, मग तिथून स्टेशनपासून कुठली बस जाते किंवा रिक्षाने जर जायचं असेल तर रिक्षाचं नेमके किती भाडं होईल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कारण आपण खेडेगावातून येणार आहोत, त्यामुळे या सर्व गोष्टींची माहिती असावी. आणि जर तुमचं कोणी मुंबईला ओळखीचं असेल तर त्या व्यक्तीला घेऊन आपल्या सेंटरवरती जा, म्हणजे तुमची धावपळ होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे विद्यार्थी मुंबईमध्येच राहायला आहेत किंवा मुंबईच्या जवळपास परिसरात राहायला आहेत, कृपया त्यांनी बाईकवरती प्रवास करू नका, कारण अशी घटना खूप घडलेल्या आहेत की पेपरला जाताना बाईकवर विद्यार्थी जात असताना त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याला पेपरला आपल्या मुकावं लागलं. तर ती एक गोष्ट व्यवस्थित हे करा. बाईकवर जाणार असाल तर हेल्मेट व्यवस्थित घाला आणि सावधगिरीने ग गाडी चालवा, म्हणजे जेणेकरून आपण आपल्या सेंटरवरती व्यवस्थितरित्या पोहोचू. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, हॉल तिकीट तुम्ही झेरॉक्स करून घेतला असेल तर व्यवस्थितरित्या एक सोडून दोन झेरॉक्स मारून घ्या हॉल तिकीटच्या. कदाचित तुम घाई गडबडीत कुठे तुम्ही विसरलात, राहिलं तर प्रॉब्लेम व्हायला नको. त्यानंतर एक ओळखपत्र आपल्याला लागेल, आधार कार्ड, वोटिंग कार्ड, तुमचं ड्रायव्हिंग लायसन, हे सर्व तुम्ही तुमच्या जवळ ठेवा. कुठलंही एक लागतं, पण आपण दोन तीन जर जवळ ठेवले तर काही हरकत नाही आहे. त्यामुळे हे सगळे ओळखपत्र तुमच्या जवळ ठेवा. आणि मोबाईल जर घेऊन येणार असाल तर तुम्हाला तिथे मोबाईल बाहेर ठेवण्याची सोय असेल, पण जर तुमच्याबरोबर कोणी येणार असेल तर त्याच्याकडेच तो मोबाईल तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, पेपर कसा सोडवायचा याबाबत मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ नक्की एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये सिली मिस्टेक ज्या तुम्ही करता रो प्रत्येक वेळेस चार ते पाच किंवा पाच ते सहा, तर त्या सिली मिस्टेक होणार नाहीत आणि तुम्ही व्यवस्थितरित्या पेपर द्याल आणि ते तुमचे पाच ते सहा मार्क प्लस होतील तुमच्या त्या पेपरमध्ये. तो व्हिडिओ नक्की बघा. मी आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तो व्हिडिओ मी नक्की टाकेल. त्यानंतर एक्झाम सेंटरला जाण्यापूर्वी घ्यावयाची काळजी म्हणजे तुम्ही जो पेन वापरणार आहात एक्झाम सेंटरला तो नवीन घेऊ नका. दोन ते तीन दिवस यूज केलेला घ्या. नवीन पेपर पेन घेतला तर तो जास्त ब्लॅक करताना, सर्कल करताना तो आपल्या मराठी भाषेत म्हणायचं तर तो व्यवस्थितरित्या गोल होत नाही, डार्क होत नाही. त्यामुळे जरा यूज केलेला दोन तीन दिवसापूर्वी घ्या किंवा मग आजच पे पेन घेऊन त्याची जरा प्रॅक्टिस करा काळं करण्याची, म्हणजे तो पेन जरा डार्क उठेल ऐन टायमाला. आणि एक सोडून दोन ते तीन पे पेन जवळ ठेवा, कारण पेन हरवला किंवा ऐन टायमाला पेनामध्ये काही बिघाड झाला किंवा काही झालं तरी तो दुसरा पेन तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर कधी कधी परीक्षेला तुम्हाला जे रफ वर्क आहे गणित करण्यासाठी त्याला घरून पेज देण्याचं अलाउड केलं जातं किंवा कधी कधी तुम्हाला तिथूनच पुरवलं जातं. तर त्या हिशोबाने तुम्हाला एक रफ पेजसुद्धा ठेवायचा आहे. आणि जर त्यांनी अलाउड नाही केलं तर मग ते स्व स्वतः ते देणार असतील तर मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण एक रफ पेज असावं, त्यामुळे तुमची धावपळ होणार नाही.
त्यानंतर एक्झाम सेंटरला तुम्हाला जर साडेदहाचा पेपर आहे तर तुम्ही साडेआठच्या आसपास तुम्ही सेंटरला पोहोचून आपला नंबर, आपला वर्ग कुठे आहे, कुठल्या फ्लोअरला आहे याची माहिती घेऊन एका बाजूला जाऊन बसायचं आहे. कारण त्या गोंधळाच्या ठिकाणी राहून तुम्हाला अजून दडपण येईल आणि पे पेपरवरती त्याचा परिणाम होईल. खूप सारे विद्यार्थी अगदी वर्गात घुसेपर्यंत म्हणजे सेंटरमध्ये घुसेपर्यंत आतमध्ये वाचत बसतात. ऐनवेळी घाई गडबडीत वाचलेलं तिथे लक्षात राहत नाही आणि अजून पेपरमध्ये गोंधळ निर्माण होतो. त्यामुळे अशा ठिकाणापासून तुम्ही थोडंसं लांब जाऊन शांतरित्या व्यवस्थित आपण जे काही वाचलेलं आहे ते फक्त शांत डोकं ठेवून डोळे बंद करून स्मरण करायचं आहे किंवा कुठलाही विचार न करता शांत बसून राहायचं आहे. त्यामुळे तुमची जी बुद्धी आहे ती पेपरला जास्त चालेल, इतर गोष्टींमध्ये विचार न करता. या सगळ्या बारकाईच्या गोष्टी आहेत ज्या पेपरला केंद्रा पेपरच्या सेंटरवरती जाण्यापूर्वी तुम्हाला याची काळजी घ्यायची आहे. सकाळी हलका फुलका नाश्ता करा. आदल्या दिवशी का सांगतोय, कारण जर तुम्ही रात्रभर प्रवास करून जर तुम्ही पेपरला आलात तर तुम्हाला पेपरला झोप येण्याची शक्यता आहे, पेपरला तुम्हाला आळसपणा येईल आणि त्याचा परिणाम तुमच्या पेपरवरती होईल. म्हणून आदल्या दिवशी तुम्हाला यायला सांगतोय. बाकी सर्वांना सेंटर आपले कळालेच असतील कुठल्या सें स्टेशन जवळ आहे. जर कोणाला काही सेंटर बाबतीत प्रॉब्लेम असेल तर मला या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. मी तुम्हाला नक्की ते सेंटर कुठल्या स्टेशनजवळ आहे आणि कसं जायचं त्या शाळेवरती मी नक्की तुम्हाला याची मदत करेल सांगण्यासाठी. आणि व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर नक्की आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. येणाऱ्या पोलीस भरती संदर्भातील सर्व अपडेट मी या आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. आणि नेमकं पेपर कसा आहे, पेपर कसा असेल आणि पेपर कसा सोडवायचा या बाबतीत सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे वेगवेगळे. तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हा सर्वांना तुमच्या या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी खूप चांगला पेपर द्या, डोकं शांत ठेवा. All the best, thank you, धन्यवाद.